राजकीय वरदहस्तामुळे गुन्हेगारीस खतपाणी, नशेखोरांवर कारवाईचा फार्स, सांगली गुन्हेगारी नगरी बनण्याचा धोका. गुन्हेगारांना मिळणारा राजकीय हस्त, राजकीय नेते आणि अधिकारी यांच्यातील मॅनेज संस्कृती यामुळे सांगली शहरासह जिल्ह्यातील गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. किरकोळ गुन्ह्याचे असलेले स्वरूप आता खून आणि टोळी युद्धापर्यंत पोहोचलेले आहे. नशेखोरांवर कारवाई करण्याकरिता अनेक घोषणा झाल्या आहेत, मात्र त्या काल्पनिक ठरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे नाट्य, क्रीडा, सांस्कृतिक नगरी अशी ओळख असलेल्या सांगलीची आता गुन्हेगारी नगरी होणार की काय अशी भीती व्यक्त होते आहे. दलित महासभेच्या जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच त्यांचा निर्घृण खून करण्यात आला आणि त्यानंतर लगेचच हल्लेखोर शाहरुख यालाही बेदम मारहाण करून ठार करण्यात आले. दोघेही सराईत गुन्हेगार, दोघांवरही अनेक गुन्हे दाखल आहेत आणि या घटनेनंतर सर्वत्र खळबळ उडाली आहे. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे का, पोलिसांचा वचक संपलाय का, असे सवाल नागरिकांमधून उपस्थित केले जात आहेत. RR Patil हे अनेक वर्ष गृहमंत्री होते. त्यांच्या काळात गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक होता. ते जिल्ह्यातील असूनही गुन्हेगारांवर कारवाई करण्यास पोलीस यांना मोकळीक होती. तत्कालीन पोलीस अधीक्षक दिलीप सावंत यांच्यासारखे अधिकारी कारवाई करण्यास मागेपुढे पाहत नव्हते. ते स्वतः रस्त्यावर उतरून कारवाई करत होते. गुन्हेगारांचे गुन्हेगार म्हणून लोकांना माहिती व्हावी यासाठी त्यांना गुन्हेगारांच्या टोळ्या तडीपार करून त्यांना डिजिटल चौका चौकात झळकवली होती. समाजात व्हाईट कॉलर किरकोळ गुन्हेगारांची सुद्धा ते धिंड काढत होते. अवैध धंदे मोडीत काढले होते. मोठ्याने आवाज करत दुचाकीवरून फिरणाऱ्या तरुणांची वाहने जप्त करून त्यांचा सायलेन्सर रोलरखाली फिरवला जात होता. गुन्हेगारी वृत्तीची व्यक्ती RR आबांच्या आसपास फिरकत नव्हती. सध्या मात्र नेमकी उलट स्थिती पाहायला मिळते आहे. विविध उत्सव काळात नियम धाब्यावर बसवून गुन्हेगार जात आहेत. एखाद्याने गुन्हा केला त्याच्यावर कारवाई न करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणला जातो आहे. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्याची तडकाफडकी बदली होते आहे. अवैध धंदे जोमात सुरू आहेत. किरकोळ कारणातून सुद्धा चाकू हल्ला आणि खुनाच्या घटना घडत आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्ह्यातील नशेखोरी मोडीत काढणार अशी घोषणा केली आहे. त्यासाठी मंत्रिपद घेतल्यानंतर गाजावाजा करून टास्क फोर्सही स्थापन करण्यात आला होता आणि या फोर्सच्या अनेक बैठका झाल्या होत्या. मात्र अनेक ठिकाणी अद्यापही नशेखोर दिसून येत आहेत. त्यामुळे सांगली नगरीची गुन्हेगारी नगरी म्हणून ओळख निर्माण होते की काय याची भीती निर्माण झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.